हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा पडक एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा करता येतो कुटुंबातील इतर सदस्य अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 4 मे 2024, शनिवार, शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू बसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. रात्री 8:39 द्वादशी तिथीला सुरुवात. वार शनिवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. रात्री 10:07 उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. सकाळी 11:03 वैद्युत योगाला सुरुवात. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी 10:04 बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 8:39 कौलवकरणाला सुरुवात होईल मित्रांनो.
मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय सूर्योदय सकाळी 6:10 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7:01 असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पैठणी, थोडी एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो प्रवर्तमान द्वितीय पराते श्वेत वराह वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सर उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्ष शनिवार वासरे पूर्वा भाद्रपद नक्षत्र ऐंद्रिय पौकर्णे एकादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडा दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर इत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलाय. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 10:04. या वेळेनंतर जर आपण संकल्प सोडले नाही तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. मित्रांनो, काही अवघड नाही. आणि आपण करत असलेल्या विशिष्ट धार्मिक विधीचा उल्लेख मात्र त्या संकल्पामध्ये आपल्याला करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा जी आहे संबंधित देवतापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे. साखरपुड्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 5, डोहाळ जेवणासाठी एकही मुहूर्त नाही, बारसं करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 5, जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाही, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 5. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाही, विवाह करण्यासाठी मुहूर्त नाही, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त नाही, भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त नाही, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील मुहूर्त आता या मासामध्ये नाहीत मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नये. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड करते. मित्रांनो, यानंतर आपण पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 11 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो वरुथिनी एकादशी आहे. या निमित्त आपल्याला आपली जी सेवा आहे, धार्मिक सेवा ही लक्ष्मीनारायणाच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यांचा मंत्रजप आपल्याला जपत राहायचा आहे सारखा दिवसभर. यानंतर काही दानधर्म करण्याची संधी मिळाली तर तोही करायचा आहे आणि उपवास मात्र आपल्याला उद्या सोडायचा आहे. तसेच अभिषेक युक्त जी सेवा आहे ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. मित्रांनो, श्री वल्लभाचार्य यांची या संतांचे चरित्र वाचून आपण आपल्या जीवनात काही सुधारणा करता येत असेल किंवा धर्माचरणाच्या लायक काही गोष्टी असतील तर नक्कीच आपण आपल्या धर्माचरणामध्ये त्यांचा समाविष्ट करावा मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे जे रेग्युलर आहेत तेच आपल्याला हवन करता येतील, नव्याने काही करता येईल. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत. या काळामध्ये जर आपली कामे बिघडत असतील राहूच्या प्रभावाने तर कृपा करून इतर वेळेमध्ये ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण सर्वांसाठी राहू काळ हा शुभ असतो अशातला भाग नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते ते संबंधित योजनेपर्यंत लवकर पूजेचे फळ पूजा करतात लवकर प्राप्त आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करिता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच केवळ संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद. पुढील भेटीपर्यंत आपण.
खुश राहा, आनंदी राहा आणि प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेव.